गेल्या 50 वर्षापासून भीमसैनिकांचं स्वप्न असलेलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं जयसिंगपूर नगरीमध्ये जंगी स्वागत करण्यात आलं. शहरातील प्रमुख मार्गावर निळे झेंडे, जेसीबीच्या साहाय्यानं फुलांचा वर्षाव, भव्य आतषबाजी, साखरपेढ्यांचं वाटप करीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयघोषानं हजारो भीमसैनिक या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार ठरले. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिलेला शब्द पाळून जयसिंगपूर शहरात न भूतो न भविष्यती असा आगमन सोहळा संपन्न झाला. जयसिंगपूर येथील शिवतीर्थ येथून या आगमन सोहळ्याची सुरुवात झाली. प्रारंभी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर तसेच नगरपालिकेच्या वतीनं मुख्याधिकारी टीना गवळी यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. यावेळी भंते ज्ञानज्योती गुगवाड यांनी पुतळ्याचं पूजन करून बौद्ध वंदना दिली. शिवतीर्थ येथून ही मिरवणूक नांदणी रोडवरील डेबॉन्स कॉर्नरपासून नांदणी नाक्यापर्यंत बौद्ध बांधवांसह बहुजन समाजातील भीमसैनिकांनी पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करून जल्लोषात स्वागत केलं. नांदणी नाका ते बौद्ध विहारपासून क्रांती चौकापर्यंत रस्त्याच्या दुतर्फा भीमसैनिकांनी फुलांची उधळण करून अभिवादन केलं. अनेक ठिकाणी जेसीबीच्या माध्यमातून फुलांचा वर्षाव करण्यात आला. तसेच मराठा समाज, मुस्लिम समाज, धनगर समाज, वडार समाज, कोळी समाज, मातंग समाज, जैन समाज, लिंगायत समाज, चर्मकार समाज बांधवांनी पेढे लाडू वाटप करून आनंदोत्सव साजरा केला. या मिरवणुकीत महिला लेझिम पथक, धनगरी ढोल, दाक्षिणात्य ढोल पथक, ऐतिहासिक बोलके चित्ररथ, DJ sound, dance group, नेत्रदीपक लाईट इफेक्ट्स, आकर्षक फटाक्यांची आतषबाजी, महिला दांडपट्टा, करबल पथक आणि बाबासाहेबांच्या नावाच्या जयघोषानं संपूर्ण जयसिंगपूर शहरात निळं वादळ निर्माण झालं होतं. या वाद्यांच्या निनादात तरुणाई सुद्धा थिरकली होती. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो, बोलो रे बोलो जय भीम बोलो, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शाहू महाराजांचा विजय असो या जयघोषानं आगमन सोहळा मोठ्या थाटामाटात करण्यात आला. या आगमन सोहळ्यात भीमकन्या दीपाली शिंदे यांचं भाषण, जयसिंगपूर शहरातील सर्व माध्यमिक शाळांनी बाबासाहेबांच्या जीवनकार्याच्या चित्ररथाचं नाट्यशुभांगीच्या कलाकारांनी छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनकार्याचा देखावा हे या मिरवणुकीचं प्रमुख आकर्षण ठरलं. शिवतीर्थ येथून मिरवणुकीला सुरुवात होऊन नांदणी नाका, दीनबंधू सोसायटी, बौद्ध विहार मार्केट, क्रांती चौक येथून मिरवणुकीची सांगता करण्यात आली. याप्रसंगी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, सावकार मादनाईक, रामचंद्र डांगे, अमरसिंह पाटील, प्रमोद पाटील, विजय पवार, रमेश शिंदे, संजय शिंदे, डॉक्टर दगडू माने, सतीश मलमे, रणजित पाटील, आदित्य पाटील यड्रावकर, अजय पाटील यड्रावकर, अनिरुद्ध कांबळे, विकास कांबळे, देवेंद्र कांबळे, सुरेश कांबळे, आनंद शिंगे, मिलिंद शिंदे, बाळासाहेब कांबळे, अनुप मधाळे, धम्मपाल ढाले, अक्षय आलासे, सुनील कुरुंदवाडे, जय कडाळे, सागर बिरणगे, उमेश आवळे, शशिकांत घाटगे, शरद कांबळे, रंगराव कांबळे, उल्हास भोसले, विश्वास कांबळे, कैलास काळे, संतोष आठवले, राजेंद्र प्रधान, बजरंग खामकर, राजेंद्र अडके, संभाजी मोरे, राहुल बंडगर, अस्लम फरास, राजेंद्र झेले, रजनीकांत कांबळे, ॲडव्होकेट संभाजीराजे नाईक, दादासो पाटील चिंचवडकर, बाळासो वगरे, पराग पाटले, गणेश गायकवाड, अर्जुन देशमुख, महेश कलगुडगी, अनुराधा अडके, आसावरी अडके, शैलेश अडके, सागर मादनाईक, सुभाष मुरगुंडे, बबन यादव, जॉन सकटे यांच्यासह शिरोळ तालुक्यासह परिसरातून आलेले हजारो भीमसैनिक उपस्थित होते.
दरम्यान गेल्या 50 वर्षापासून जयसिंगपूर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा व्हावा अशी मागणी होती. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळ्याचा आगमन सोहळा केला, त्याच धर्तीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा मोठ्या थाटामाटाने संपन्न झाला आणि या आगमन सोहळ्यात बौद्ध समाज, बहुजन समाजातील सर्व बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहून एकतेचं दर्शन घडवलं. आमदार यड्रावकर यांनी शब्द पाळला. गेल्या विधानसभा निवडणुकीत जयसिंगपूर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्याचं अभिवचन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिलं होतं. हे वचन त्यांनी पूर्ण केल्यानं बौद्ध समाज बांधवांच्या वतीनं आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आणि माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर या दोन बंधूंचा सत्कार करण्यात आला. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.